H N Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी एच एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
दिघोडे गावची सुवर्णकन्या अवनी कोळीच्या शिरपेचात पुन्हा एकदा सुवर्णपदक. उरण तालुक्यातील दिघोडे गावची सुवर्णकन्या अवनी अलंकार कोळी. बंदुकीची मक्तेदारी पुरुषांची हा समज मागे टाकून अवनीचे वडील अलंकार कोळी, तिचे कुटुंब व दिघोडे गावचे ग्रामस्थ, तिचे प्रशिक्षक, मार्गदर्शक नेहमीच तिला नेमबाजीच्या क्षेत्रात तिला प्रोत्साहन देणारे. नेमबाजी हा सामान्य माणसाच्या खिशाला न परवडणारा खेळ, पण अवनीची जिद्द, चिकाटीच्या जोरावर ती सातत्याने या खेळात आपले भरीव योगदान देत आहे आणि या खेळात आपले वर्चस्व सिद्ध करत आहे. अवघ्या वयाच्या बाराव्या वर्षी तिने पिस्तूल शूटिंगची सुरुवात केली आणि तेव्हापासून तिने मागे वळून पाहिलं नाही. अवनीने आतापर्यंत अनेक स्पर्धांमधून गोल्ड, सिल्वर, ब्रांझ पदक पटकावले आहे आणि आत्ता चाळीसावी महाराष्ट्र रायफल शॉटगन शूटिंग चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार पंचवीस समीर पाटील शूटिंग स्पोर्ट्स अकॅडमी, पालघर येथे दिनांक एकवीस ऑक्टोबर ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित केलेल्या या स्पर्धेत सिद्धांत रायफल शूटिंग क्लब रायगडची कुमारी अवनी अलंकार कोळी हिने रायगड जिल्ह्याचे नेतृत्व करत junior woman double trap shotgun स्पर्धेत सुवर्णपदक व ट्रॅप शूटिंगमध्ये ज्युनियर वुमन ट्रॅप शूटिंगमध्ये कांस्यपदक मिळवले आहे. तिची झुंजार खेळी आणि नेत्रदीपक यशाचे क्लबचे अध्यक्ष विजय खारकर, रायगडभूषण राष्ट्रीय नेमबाज सेक्रेटरी किशन खारके, प्रीतम पाटील, महेश फुलोरे, अजिंक्य चौधरी, समाधान घोपरकर, प्रकाश दिसले, अविनाश भगत, सूरज थळे, राजू मुंबईकर, वीर वाजेकर महाविद्यालय फुंडेचे प्राचार्य ठक्कर सर, अलंकार कोळी, तिचे प्रशिक्षक राल्स्टोन कोयलो, I S S F certify B coach यांनी अभिनंदन करून तिला पुढील राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत चमकदार कामगिरी करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तिच्या या दैदिप्यमान कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत होत आहे. एच एन न्यूज मराठी चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
एच एन मराठी न्यूज राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी एच एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.